हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण गुणोत्तर व प्रमाण याच्यावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊ, नंतर आपण प्रश्नाला सुरुवात करू. गुणोत्तर एक राशी त्याच प्रकारच्या दुसऱ्या राशीची किती पट अथवा कितवा भाग आहे हे दर्शवणाऱ्या परिणामास आपण काय म्हणतो, गुणोत्तर असं म्हणतो. थोडक्यात दोन राशींच्या भागाकाराने केलेल्या तुलनेस गुणोत्तर म्हणतात. म्हणजे भागाकार म्हणजे एचं बी ची गुणोत्तर म्हणजे काय, ए भागिले बी किंवा ए एस बी आपण असं म्हणतो. आता हे दोन याचं गुणोत्तर झालं. जर आपल्याला तीन याचं गुणोत्तर पाहिजे असेल, ठीक आहे, तीन आणि चार संख्येचं गुणोत्तर पाहिजे असेल, पहा तीन याचं समजा ए बी सी चं गुणोत्तर पाहिजे असेल तर मग काय करायचं, आपण ए ला बी आणि बी ला सी असं घेतो. पण शेवटचं जर आपण लक्षात ठेवलं इथं तर बी वर्ग म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार करायचा, बी चा बी चा बी वर्ग येते, ए आणि सी चा गुणाकार करायचा. मी पूर्ण लिहून पण देईल तुम्हाला, एकदम स्पष्टपणे कळेल. त्याच्यानंतर जर चार पदाचा असेल ए बी सी डी असेल तर एच्या खाली बी आणि बी सीच्या खाली डी, म्हणजे ए आणि डी चा गुणाकार करायचा आणि बी आणि सी चा. हे मी तुम्हाला प्रत्यक्ष लिहून दाखवतो. तर जसं सांगितल्याप्रमाणे दोन संख्याचा गुणोत्तर पाहिजे आपल्याला, तर ए छेद बी किंवा आपण ए बी असं लिहितो, दोन संख्या असेल. तीन संख्या असेल तर कसं लिहितो, तीन संख्या असेल म्हणजे ए बी आणि सी त्या तीन संख्या आहेत. तर मग आपण काय करतो, <clears throat> ए च्या खाली आपण बी घेतो आणि बी च्या खाली काय घेतो, सी. याचाच अर्थ काय होते पहा, ह्या दोघांचा गुणाकार करायचा आणि ह्या दोघांचा गुणाकार करायचा, ए गुणिले सी, ए गुणिले सी आणि बी गुणिले बी, बी गुणिले बी. बी गुणिले बी म्हणजे काय, याच्या जागी आपण बी चा वर्ग पण लिहू शकतो, म्हणजे ए सी, ए गुणिले सी बरोबर बी वर्ग, त्यालाच आपण लिहितो बी वर्ग बरोबर ए सी. हे लक्षात ठेवायचे आपल्याला प्रश्न करताना. ठीक आहे, तीन संख्या असेल तर मधातल्या पदाचा वर्ग आणि जे अंतपदे आहे त्यांचा गुणाकार करायचा. आता जर चार पदाचा आपल्याला गुणाकार करायचा प्रमाणात असतील, चार संख्या प्रमाणात किंवा पदे असतील, तर मग काय होते तिथं ए बी सी डी ह्या चार संख्या आहेत समजा, तर मग एच्या खाली लिहायचं बी आणि बी सीच्या खाली काय लिहायचं डी, सीच्या खाली लिहायचं डी. याचाच अर्थ काय होतो, ह्या दोघांचा गुणाकार करायचा ए गुणिले डी आणि ह्या उरलेल्या दोन संख्येचा गुणाकार करायचा बी गुणिले सी.
म्हणजे पहिलं पद अंत्यपद, जे अंत्यपद आहे त्यांचा गुणाकार आणि मधल्या पदांचा गुणाकार करायचा, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. म्हणजे AD आणि BC हे डायरेक्ट आपल्याला लक्षात ठेवायचं. तीन गोष्टी आहेत आपल्याला, ह्या दोन गोष्टीत आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ह्या दोन गोष्टीत आपल्याला महत्त्व लक्षात ठेवायचे आहे. चला प्रत्यक्ष प्रश्नाकडे सुरुवात करू. पुढीलपैकी कोणता संख्या संच प्रमाणात आहे असं विचारलेलं आहे आपल्याला ह्या प्रश्नामध्ये. तर <clears throat> याचं उत्तर काढू तर आपण, ठीक आहे. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, पहा आपल्याला ह्या गोष्टी जर चार संख्या असतील तर पहिल्या आणि शेवटच्या पदाचा गुणाकार करायचा, ए आणि डी चा गुणाकार करायचा आणि मधातल्या पदांचा गुणाकार करायचा. जेवढा पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार आहे तेवढा मधातल्या दोन संख्येचा गुणाकार आला म्हणजे बरोबर आला तर आपलं उत्तर तेच उत्तर असणार आहे. इथं पहिल्या ऑप्शनमध्ये पाहिलं 3 गुणिले 12 केलं, 3 गुणिले 12 केलं तर किती होतं, ह्या दोघांचा गुणाकार केला, ह्या दोघांचा गुणाकार केला, 9 गुणिले 6 गुणिले 9, याचा गुणाकार आहे ते 36, याचा गुणाकार आहे ते 54, म्हणजे हे उत्तर नाही आहे. प्रमाणात बरोबर यायला का उत्तर याचं नाही. आता दुसऱ्या याचं बघितलं, दुसऱ्या पर्यायामध्ये 3 गुणिले 60 केलं, 3 गुणिले 60 याचा गुणाकार केला तर 180 यायलं आणि या मधातल्या संख्यांचा गुणाकार केला 12 गुणिले 12 144 यायलं. हे दोन्ही पण बरोबर आहेत का? नाही आहेत, म्हणजे हे पण पर्यायामध्ये उत्तर नाही आहे. तिसरा आपण पर्याय पाहू, 3 गुणिले 4, 3 गुणिले 4 सॉरी 3 गुणिले 6 करायचं, 3 गुणिले 6 केले 18 येतात, 4 गुणिले 5 केले, 4 गुणिले 5 या दोघांचा गुणाकार केला तर 20 येतो. हे पण प्रमाणात आहे का? नाही आहे. चला शेवटचा पर्याय आहे 3 गुणिले 27, 3 गुणिले 27 उत्तर येते 81 आणि मधातले जे पद आहेत 9 गुणिले 9, 9 गुणिले 9 हे पण 81, सॉरी 81 आहे. मग हे दोन्ही बरोबर आहेत ना, मग आपला पर्याय क्रमांक 4 उत्तर आपलं बरोबर आहे. ठीक आहे, उत्तर एवढे काही अवघड नाही, व्यवस्थितपणे करायचे आहे, समजून घ्यायचे आहे. दुसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या तीन संख्या या प्रमाणात आहेत? तर तीन संख्या प्रमाणात जर पाहिजे तर अजून मी रूलकडेच जातो. पहा, तीन संख्या प्रमाणात असेल तर मधातल्या संख्येचा वर्ग बरोबर मधातल्या संख्येचा वर्ग म्हणजे ए छेद बी, बी छेद सी, म्हणजे बी बी चा वर्ग केला आणि ए सी चा गुणाकार केला, म्हणजे बीचा वर्ग बरोबर AC आपल्याला असं लिहायचं आहे. म्हणजे इथं मधातल्या पदाचा वर्ग बरोबर ह्या बाकी दोन पदाचा गुणाकार यायला पाहिजे. तर इथं जर आपण पहिलं ऑप्शन घेतलं 14चा वर्ग बरोबर 14चा वर्ग किती येते 196 येते आणि मधातल्या दोन संख्येचा वर्ग गुणाकार पण तेवढाच येते का बघायचं. 7 गुणिले 21, 7 1 7, 7 दोन्ही 14, हे उत्तर आहे का? दोन्ही बरोबर आहेत का? नाही आहे. मधातल्या पदाचा वर्ग 8चा वर्ग 64, 4 गुणिले 24 96, हे दोन्ही बरोबर आहेत का? नाही आहे. मग हे पण चुकलं. इथे मधातल्या पदाचा वर्ग काय आहे? 12चा वर्ग, 12चा वर्ग किती येते 144 आणि 8 गुणिले 18, 8 गुणिले 18, 8 गुणिले 18 144, हे दोन्ही बरोबर आहेत का? हो. मग हे उत्तर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, ए बी सी तीन संख्या असतील तर आपल्याला मधातल्या पदाचा वर्ग करायचा आहे आणि बाकीच्या दोन संख्याचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे त्या संख्या प्रमाणात असतात. हे त्याचं काय आहे सूत्र आहे. एवढं हे आपल्याला लक्षात ठेवायचं. तीन संख्या प्रमाणात असेल तर मधातल्या संख्येचा वर्ग आणि बाकी दोन संख्या आहेत, म्हणजे मी मधातल्या पदाचा वर्ग करत गेलो, बाकी दोन संख्येचा गुणाकार करत गेलो, म्हणजे ज्याचं उत्तर बरोबर आलं, इक्वल आलं, म्हणजे बरोबर आलं, दोन्ही सेम आले, तेच आपलं उत्तर इथे झालेलं आहे. तिसरा प्रश्न करू. व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही प्रॉब्लेम असेल समजण्यामध्ये ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. तुमचे डाऊट्स आपण अजून जर जेवढं जास्त होईल सोप्यात सोप्या पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न करू. आपला पुढचा प्रश्न आहे 15 x 24 आणि 32 या चार संख्या प्रमाणात असतील तर x ची किंमत काढायची. पहा 15 x 24 आणि 32 ह्या चार संख्या प्रमाणात आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, ह्या शेवटच्या ज्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार करायचा, 15 आणि 32 आणि या मधातल्या दोन संख्या आहेत त्यांचा पण गुणाकार करायचा, x गुणिले 24. मग आता आपल्याला उत्तर काढायचं. पहा हे गुणाकाराच्या इकडे जाऊन भागाकाराला जाते, 15 गुणिले 32 आणि हे 24 इकडे भागाकाराला जातील. आता ह्याचे कॅल्क्युलेशन करायचे, बरोबर या याला 8 न भाग जाते, याला 8 न भाग जाते, याला 8 न भाग गेले, 8 त्रिक 24, 8 चोम 32, 3 1 3, 3 5 15, 5 गुणिले 4, 5 गुणिले 4 x बरोबर आलं, x बरोबर काय आलं 20 आलं. ठीक आहे, x बरोबर 20. मग याचा पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला ऑप्शन भेटेल. पहा मी एकदम सोप्या सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करायलो. जर तुमचे कमेंट बॉक्समध्ये आले तर याच्यावर मी आधारित जास्त प्रश्न पार्ट 2 पार्ट 3 पण घेईल, पण कमेंट बॉक्समध्ये तुमचे रिप्लाय पाहिजे, समजत असेल तर रिप्लाय पाहिजे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न करूत आपण. कारण जेवढी प्रॅक्टिस केली तेवढं तुमचं जे धडा असतो तो सोपा जातो. आणि मी प्रत्येक वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न घेतोय, सगळे प्रश्न कव्हर करतोय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, जर 12 एक्स आणि 27 या तीन संख्या प्रमाणात असेल तर एक्सची व्हॅल्यू काढायची. आता आपल्याला माहित आहे तीन संख्या जर प्रमाणात असेल 12 एक्स आणि 27, यालाच आपण कसं लिहितो, 12 भागिले एक्स बरोबर 27, एक्स डबल लिहितो, खाली 27 लिहितो. म्हणजे याचाच अर्थ ह्या दोघांचा गुणाकार करतो, एक्स गुणिले एक्स आणि 12 गुणिले 27 करतो, 12 गुणिले 27. आता याचे अवयव येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे, एक्स गुणिले एक्स, एक्सचा वर्ग, नाही तर या दोघांचा गुणाकार करा. या दोघांचा जर गुणाकार केला <clears throat> तर तुम्हाला येते 324. दोघांचा गुणाकार करा. आता वर्गमूळ घ्यायचे याचे वर्गमूळ. आता वर्गमूळ येत नसेल कसं काढायचं तर त्याचा व्हिडिओ माझा सेपरेट आहे, तर तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बेसिक मॅथमॅटिक्सचे गणित पहा, त्याच्यामध्ये भेटून जाईल. तर याचं वर्गमूळ घेतलं तर हे 18 येतं. ठीक आहे, 18 येतं. ठीक आहे, <clears throat> अशा प्रकारे आपण 4 नंबरचा जो प्रश्न आहे तो केला. पाचवा प्रश्न करू. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या गटातील संख्या प्रमाणात आहे? आपण असा प्रश्न पहिल्या नंबरचा प्रश्न केला. आपल्याला काय करायचं, हे शेवटची पदे त्या दोघांचा गुणाकार करायचा, मधातल्या पदांचा गुणाकार करायचा. शेवटच्या दोन संख्याचा गुणाकार करायचा आणि मधातल्या संख्येचा गुणाकार करायचा. आता जिथं ते बरोबर येतील ते आपलं उत्तर राहिलं. म्हणजे 12 आणि 54 यांचा गुणाकार केला, 12 आणि 54 आणि 18 आणि 27चा गुणाकार केला. किंवा आपण असं पण लिहू शकतो 18 आणि 27 दोघांचं उत्तर प्रमाणात आलं म्हणजे भागाकार बरोबर जे आलं तर काय करू आपण, नाही वेगळंच करू आपण, हे 27 गुणिले 54 करू, सॉरी 27 गुणिले 18 करू. या दोघांचा गुणाकार करू आपण. ह्या दोघांचा गुणाकार केला 648 आला आणि ह्या दोघांचा गुणाकार केला 486 आला. हे दोन्ही एकसारखे आहेत का, इक्वल आहेत का, नाही आहेत, समान नाही आहेत, त्याच्यामुळे हे उत्तर नाही आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा पर्याय पाहू, 12 आणि 40, 12 चौक 48 आणि 1 शून्य तसाला तसा, आणि हे 30 गुणिले 16 आणि त्या पदाचा गुणाकार करायचा आणि मधल्या पदांचा गुणाकार 4 संख्येसाठी. हा, आता हे 48, 16 त्रिक 48 आणि 1 शून्य हे दोन्ही बरोबर आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 2चं जे उत्तर आहे ते आपलं बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे एक्स, 20 आणि 50 या तीन संख्या प्रमाणात आहेत तर एक्स बरोबर आपल्याला किंमत काढायची आहे. तर मग आपण काय करू, <clears throat> मधातल्या पहा ह्या तीन संख्या आहेत एक्स, 20 आणि 50. आता तीन संख्या जर प्रमाणात असेल तर आपण मधातल्या पदाचा वर्ग करतो, म्हणजे 20चा वर्ग आणि पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार करतो एक्स आणि 50. आता 20चा वर्ग म्हणजे काय, 20 गुणिले 20 आणि गुणाकाराच्या इकडे जातील भागाकाराला, ठीक नाही. हे 1 0 केला, 1 0 केला, 5 1 5, 5 चौक 20, 4 गुणिले 2, 4 गुणिले 2, उत्तर एक्स बरोबर काय येणार, म्हणून एक्स बरोबर उत्तर येणार 8. पर्याय क्रमांक आपल्याला 4 मध्ये आहे उत्तर, ते उत्तर आपलं राहणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ समजत असेल तर पुन्हा सांगतोय की व्हिडिओ समजत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चॅनेलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. पुढचा प्रश्न आहे 4 एक्स आणि 25 या तीन संख्या प्रमाणात आहेत तर एक्स ची किंमत आपल्याला काढायची आहे. एक्स ची किंमत काढू 4 एक्स आणि 25. ठीक आहे, मग मधातल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग बरोबर 4 गुणिले 25, 4 गुणिले 25 उत्तर किती येते 100, एक्स बरोबर 100 आहे. मग वर्गमूळ घेऊन एक्स ची किंमत किती येणार, मग 100 कशाचा वर्ग आहे, 10चा वर्ग आहे, मग एक्स बरोबर 10 आहे, इथे एक्स बरोबर 10 पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7 झाला, 8वा पाहू. पुढचा प्रश्न आहे आपल्याला 6, 15, एक्स आणि 40 या चार संख्या प्रमाणात असल्यास तर एक्स बरोबर आपल्याला किती ते काढायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे जर चार संख्या प्रमाणात असतील म्हणजे 15, 6, 15, एक्स आणि 40, आपण जे शेवटच्या संख्या आहे त्या दोघांचा गुणाकार करतो, 6 गुणिले 40 आणि मधातल्या संख्यांचा गुणाकार करतो 15 गुणिले एक्स, म्हणजे अंत्य पदांचा गुणाकार आणि मधातल्या पदांचा गुणाकार. ठीक आहे, आता हे गुणाकाराचे 15 इकडे भागाकारला जातील, 6 गुणिले 40 भागिले 15 बरोबर एक्स. आता याला 5 न भाग जातो, याला 5 न भाग जातो, 5 त्रिक 15, 5 8 40, याला 3 न भाग जातो, 3 1 3, 3 2 6, 2 गुणिले 8, 2 गुणिले 8 बरोबर एक्स, 2 गुणिले 8 उत्तर येते आपलं एक्स बरोबर 16 उत्तर आलेलं आहे, जे की पर्याय क्रमांक 1 मध्ये आपलं उत्तर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण काही प्रश्न केलेत, गुणोत्तर व प्रमाणाचे प्रश्न केलेत. <clears throat> ठीक आहे, आपण अजूनही दुसरे सगळ्या याचे एक एक टॉपिकवरती करतोच. ठीक आहे, त्याच्यासाठी जर आपल्या माझे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्हाला <clears throat> पाहिजे असतील तर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर माझे जे पण व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.